ऑपरेशन सिंदूर चालू असताना आपल्याला अनेकदा Rafale या लढाऊ विमानाबद्दल ऐकायला येत होतं. तर चला या व्हिडिओमध्ये पाहूया की Rafale विमान नेमके भारताने कुठून घेतले आणि किती रुपयात विकत घेतले. डसॉल्ट Rafale हे एक French twin engine canard delta wing बहुउद्देशीय लढाऊ विमान आहे, जे डसॉल्ट एव्हिएशन डिझाईन यांनी बांधले आहे. Rafale हे एक ट्विन जेट लढाऊ विमान असल्याने विमानवाहू जहाज आणि किनाऱ्यावरील तळावरून याला चालवता येतं. पूर्णपणे बहुमुखी Rafale हवाई श्रेष्ठता, हवाई संरक्षण, जवळून हवाई समर्थन, सखोल हल्ले, गुप्तचर जहाजाविरोधी हल्ले आणि अण्विक प्रतिबंध सर्व लढाऊ विमान मोहिमा पार पाडण्यास सक्षम आहे. भारताकडे सध्या छत्तीस Rafale लढाऊ विमान आहेत. भारतीय रुपयांमध्ये एका Rafale विमानांची किंमत त्याच्या प्रकारानुसार थोडीशी बदलते. जसे की एक सीटच्या लढाऊ विमानांची किंमत अंदाजे आहे सहाशे एकतीस पॉईंट सात कोटी रुपये, तर दोन आसनी लढाऊ विमानांची किंमत सुमारे सातशे तीन कोटी रुपये आहे. Rafale हे त्याच्या काळातील इतर युरोपीय लढाऊ विमानांपेक्षा वेगळे आहे, कारण ते जवळजवळ संपूर्ण एकाच देशाने बनवले आहे.